ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा महाराष्ट्रामध्ये आज त्या त्या जिल्ह्यामध्ये समन्वयाचा आज घडत आहे संपन्न होत आहे आणि त्या धरतीवरती नगर जिल्ह्यामध्ये देखील आजचा मेळावा सर्व महायुतीचे घटक पक्ष असतील सर्व प्रमुख पक्ष असतील यांचा देखील आपल्या नगर जिल्ह्याचा मेळावा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे आणि याच्यामध्ये आधी काही निवडक प्रतिनिधी आज मेळाव्याच्या निमित्तानं खरं तर या घटक पक्षांनी बोललेलं आहे राज्यामध्ये एक माहिती म्हणून हे सरकार अजितदादा सामील झाल्यानंतर निर्माण झालं पूर्वी फक्त युतीचं सरकार होतं पण जसं अजितदादा हे या सरकारमध्ये दोन जुलैला दोन हजार तेवीस रोजे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर जेव्हा सामील झाले तर त्यावेळेला ह्या युतीला महायुतीचं नाव देण्यात आलं आणि म्हणून त्या नावामध्ये आपलं लक्षात येईल की त्या ताकदीचा मनुष्य आला की त्याला लगेचच ते नाव बदलतं आणि युतीचं नाव हे महायुती आले दादा नंतर निर्माण झालेलं आहे आणि म्हणून याला महायुती म्हणून आपण त्याला खरखर राज्य सरकारने ही आपल्याला घोषणा केली आणि म्हणून आज या पक्षामध्ये या महायुतीमध्ये अनेक घटक पक्षाला आपल्याला मंचावरती उपस्थित झाल्या पाहायला मिळतात आता आमची तर गेल्या काही दिवसापूर्वीच साहेब तुम्ही आता सांगितलं तर आमची आत्ताच भाजपकडनं खासदारसाहेबांची नियुक्ती सम समन्वय म्हणून समन्वयक म्हणून केली आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं समन्वय म्हणून या ठिकाणी घोषणा गेल्या काही दिवसापूर्वी झाली आणि लगेचच हे सगळे कामाला सुरुवात झाली त्यामुळं आता याच्यामध्ये नाव फोटो हे सगळं आता आपल्या सर्वांसमोर हे अडचणीचं ठरतलं असतं त्यामुळे प्रत्येकाच्या भावना हे समजून घेण्याकरताच हे समन्वयक नेमले त्यामुळे तुमची नोंद ही लगेच आता आमच्या वतीने घेतली जाईल आणि वरती कळवली जाईल कारण प्रत्येक पक्षाला हा समान न्याय देण्याचं काम या ठिकाणी समन्वयक म्हणून आम्ही या ठिकाणी करणार आहोत याच्यामध्ये पुन्हा कुठलीही खालीवर होणार नाही निवडणूक म्हटलं तर बऱ्याच वेळेला उन्नीस वीस नाही एक वीस होत असतं म्हणजे इतका फरक पडत असतो इतकी अडचणी होत असतात तर ह्याच्याकरता आम्ही समन्वयक म्हणून हे सगळ्यात मोठी दूर करण्याचं काम आम्ही करू वेळोवेळी करू फक्त सूचना ह्या तुम्हाला सांगतो ज्या मांडाच्या असतात निवडणुकीमध्ये त्या खाजगीमध्ये तुम्ही मांडत चाललात कारण की मीडिया जी असते की मीडियामध्ये येणाऱ्याचं नाव तुम्हाला सांगतो बऱ्याचदा राहतं नाव नाही आलं तर त्या प्रमुख माणसाला फोन जातो की माझं नाव कसं नाही आलं म्हणजे कट केलं पण न येणाऱ्या माणसाचं नाव तुम्हाला सांगतो मोठं येत असतं त्याच्यामुळं ही जी काय सूचना असेल तुम्ही का खासगीमध्ये मांडा की पत्रकार महोदयांना मग ती थोडी चौकट सापडत नाही याची तुम्ही खबरदारी घ्या त्यामुळं समन्वयक गुन्हे या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सर्वच मंडळीला विनंती करतो उमेदवार येत्या काही दिवसी ठरतील आता आजी दादा सहभागी झाल्यानंतर सर मी सांगितलं ना युती झाली आहे म्हणून उत्तर लोकसभा मतदारसंघ आणि दक्षिण लोकसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर आज जी या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये असणारी माहिती याच्याच विचाराचे खासदार या जिल्ह्यामध्ये आहेत आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये देखील या विशेषतः उत्तर मतदारसंघ असेल दक्षिण मतदारसंघ असेल आता तुम्ही नाव सुचवलं साळवी साहेबांनी मागाशी पण तुम्हाला सांगतो वरतून जो निर्णय होईल तो प्रत्येक पक्षाकरात अंतिम राहणार आहे त्यामुळे आपल्याला त्याच निर्णयाप्रमाणे आपल्या प्रत्येकाला राहायचं आणि ती दिशा ठरवायची आणि त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं प्रत्येकाला वाटतं खासदार झालं पाहिजे प्रत्येकाला वाटतं काहीतरी आमदार झालं पाहिजे आणि मग त्याच्याकरता काही लोक एकत्र येत असतात जसं आपण पाहतो वरिष्ठ लेव्हलवरती काही आगाड्या एकत्र आल्यात पण ते माणसं आहेत तुम्हाला सांगतो फक्त काय ते चेहरे दिसतात आणि आमचे पत्रकार बांधव ते सांगतात आमची आघाडी तयार झाली एवढे आम्ही पण तुम्हाला सांगतो त्यांच्या मागं ते माणसं जरी असले तरी त्यांच्या मागं एकही माणूस या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पाहायला मिळणार नाही मताचा जनाला पाहायला मिळणार नाही ती फक्त चेहरे आहे आणि म्हणून त्या चेहऱ्याला कुठंही येणार बघतात आता हेच चेहरे तुम्हाला सांगतो दोन हजार चौदामध्ये होते हेच चेहरे दोन हजार एकोणीसमध्ये होते कुठलं आता त्याच्यातले चेहरे इकडं मायुतीमध्ये आले त्याच्यामुळं कुठलीही शंका कोणी बाळासायचं कारण नाही आजी आज सहभागी झाले पूर्वी में आए, की पूर्वी देखील चांगल्या पद्धतीने खासदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येणारच होते पण आता दादा आल्यामुळं तुम्हाला सांगतो जो फॉर्टी फाईव्ह प्लसचा आकडा आहे पैकी तर त्याच्यामध्ये आता कुठेही आपल्याला अडचण येणार नाही की पंचेचाळीस प्लस खासदार हे आपल्या महाराष्ट्राच्या नकाशावरती आपल्याला या महायुतीच्या निवडून आले पाहायला मिळतील आणि त्याच धर्तीवरती देशामध्ये जसं मोदी साहेबांच्या हात आधीपासून बळकट आहेच पण आज आपल्या सरकारला अजून बळकट करायचे आधीचे बळकट करायचे आणि देशा या देशामध्ये जी विकासात्मक भूमिका या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मांडली त्या विचारांना प्रेरित होऊन आज आजीदादांच्या रूपानं त्या महाराष्ट्रामध्ये काम करण्याकरता लोकं निर्माण झाली आणि म्हणून आपण जर पाहिलं तर कुठेही आजीदादांसारखे माणसं असतील प्रत्येक इथं पक्षाचे घटक पक्षाचे नेते म्हणजे असतील ही सगळी फील्डवरती काम करणारी माणसं आहेत आणि म्हणून फील्डवरती काम करणाऱ्या माणसांनी ही आपण सगळी मंडळी माणसात जाऊन काम करत असतो आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांना त्या देशाचं काम करायचं आहे आणि तसं आता मोनिका त्यांनी सांगितलं की बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांच्या एक आगमन या देशामध्ये अयोध्येमध्ये विशेषतः त्या मंदिरामध्ये विशे मूर्ती प्रतिष्ठापना भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते होणार आहे पण त्याचा जल्लोष हे आपल्याला अगदी तालुका स्तरावरती एखादं गाव असेल छोटं गाव असेल एखादी वाडी वस्ती असेल तर तिथपासून तर शहराच्या महानगरांपर्यंत गल्ली पोळापर्यंत आपल्या आता जल्लोष आपल्याला खरंतर त्या बावीस तारखेला साजरा करायचा आणि म्हणून ह्या निमित्तानं एक चांगली संधी आज आपल्याला खरपट चालून आली आहे की एवढं मोठं एक पवित्र स्थान देशा या देशामध्ये आज देशाच्या नकाशावरती निर्माण होत आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये आज आपण सर्वांना एक साक्षीदार म्हणून आपल्या सर्वांना व्हायचं आहे त्यामुळे त्या कार्यक्रमात देखील आपण सर्वांनी आपल्या आपल्या तालुका स्तरावरती गावस्तरावरती आपण प्रत्येकाने प्रयत्न करावं हीच आपल्याला विनंती करतो आणि ज्या ज्या सूचना असतील आपण कार्यक्रम संपल्यानंतर असं आज नाही आता आजचं निषेध आता सुरू झालेला आहे पण आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला या निवडणुका संपूचपर्यंत आपल्याला मतदान संपूचपर्यंत पार पडूच आपल्याला प्रत्येकाला या पंचेचाळीस प्लसमध्ये आपल्या सर्वांचं योगदान हे असलं पाहिजे आणि देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान आपल्याला करायचं आहे आणि त्यामुळं आपल्या सर्वांना त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपल्या सर्वांना काम करायचं आहे त्यामुळं आधीच्या वेळ कोणाचा घेणार नाही समन्वयक म्हणून ज्या ठिकाणी आपल्या ज्या सूचना असतील त्या आता जरी कोणाला बोलायचं ते नाही मिळाली पण तरी त्या आमच्यापर्यंत तुम्ही जर पोहोचवल्या तर निश्चित त्याच्यामध्ये काय कमी असेल जसं मी सांगितलं उन्नीस बीस नाहीतरी एक सुद्धा होत असतं पण ज्या ज्या काय मध्ये अखरा आकडे राहतील ते आम्हाला तुम्ही सांगण्याचं काम करावं की तुम्हाला या <णिया> ठिकाणी विनंती आपल्या सर्वांना करतो आणि कार्यक्रमासाठी आता कुणी बरेच लोक आता बऱ्याच वेळापासून बसलेले आहेत कोणी दहा वाजता आले कोणी साडेबारा आले कोणी अकरा आले काही बारा आले पण तुम्हाला सांगतो की आता कार्यक्रम संपल्यानंतर आता दोन तीन वाचन मनोगत व्हायची राहिली आहे आणि कार्यक्रम संपल्यानंतर स्नेह बोर्डण्याची व्यवस्था देखील केली आहे त्यामुळे कुणी इथून स्नेह बोर्डिंग घ्यायच्याशिवाय जाऊ नये न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू करा मोडींचा